23 मार्च शहीद दिवस. या दिवशी या देशाचे शूरवीर असे भगतसिंग, राजगुरू, सुखदेव हे तीन सुपुत्र देशासाठी शहीद झाले. या तीन शहीदांना हा देश, जनता कधीही विसरणार नाही व त्यांची प्रेरणा घेऊन अनेक जण आज देशप्रेमाची व्याख्या समजून घेतात. या तीन वीर जवानांना अभिवादन करण्यासाठी वेदस्पर्श क्लिनिक व we together फाउंडेशनच्या वतीने सर्व पदाधिकारी व सदस्य, नागरिक चिंचवड येथे अभिवादन करण्यासाठी एकत्र आले. We together फाउंडेशनचे अध्यक्ष मधुकर बच्चे यांनी या वीर देशपुत्रांना पुष्प वाहून विनम्र अभिवादन केले. डॉक्टर गीतांजली क्षीरसागर यांनी आपले मनोगत व्यक्त केले, तर we together सचिव आदर्श शिक्षिका मंगला डोळे सपकाळे यांनी या वीर जवानांविषयी उपस्थितांना थोडक्यात माहिती दिली. या वीरपुत्रांचा इतिहास मंगला डोळे सपकाळे यांनी खूप छानरित्या सांगितला. यावेळी इन्कलाब जिंदाबाद, भारत माता की जय अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी फाउंडेशनचे अध्यक्ष मधुकर बच्चे, सलीम सय्यद, सचिव जयंत कुलकर्णी, खजिनदार दिलीप चक्रे, मंगला डोळे सपकाळे, दिलीप पेटकर, रवींद्र काळे, शंकर कुलकर्णी, रवींद्र सागडे, अरविंद पाटील, वेदस्पर्शचे डॉक्टर गीतांजली क्षीरसागर, समीर देरेकर, संतोष भवर, प्रतीक्षा इंगळे, मोनाली खांडेकर, हेमलता सुतार, अनिता मुंडे आदी पदाधिकारी, सदस्य, परिसरातील नागरिक उपस्थित होते. Ajinkya Maharashtra news सोबत प्रतिनिधी गोपाळ भालेराव.